महाराष्ट्र विधानपरिषद शतक महोत्सवात राष्ट्रकुल संसदीय मंडळ महाराष्ट्र शाखेतर्फे सन दोन हजार वीस एकवीस महाराष्ट्र विधानसभा उत्कृष्ट भाषण पुरस्कार महामहीम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते आमदार प्रताप सरनाईक यांना प्रदान करण्यात आला मला मिळालेला पुरस्कार ही टाणेकरांसाठी अत्यंत आनंद आणि अभिमानाची बाब आहे कोरोनाच्या काळात वाढत्या रुग्णांच्या गंभीर परिस्थितीचे वास्तव्य आमदार प्रताप सरनाईक यांनी विधानभवनामध्ये अवगत करून दिले होते या भाषणासाठी आमदार प्रताप सरनाईक यांना उत्कृष्ट भाषण पुरस्काराने सन्मानित केलं गेलं महामहीम राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते हा पुरस्कार स्वीकारून अत्यंत आनंद झाला त्यामुळे सर्वसामान्य जनतेचे प्रश्न सभागृहात मांडण्यासाठी निश्चितच नव्याने बळ मिळेल असा विश्वास आमदार प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला यावेळी राज्यपाल श्री सी पी राधाकृष्णन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री अजित पवार विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर महाराष्ट्र विधानसभा उपाध्यक्ष नरहरी झिरवळ विधानसभा विधानपरिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोरे इत्यादी मान्यवर येथे उपस्थित होते